संजय आवटे साहेब, आज खरोखर मला मनापासून आनंद होतोय की ज्या उद्देशाने हा कार्यक्रम आपण सुरू केला,
बस तू वर तू.
खरं तर ही वक्तृत्व स्पर्धा घ्यावी आणि मुलांमध्ये बोलण्याची कला निर्माण व्हावी. बोलण्याची कला निर्माण होण्यासाठी आधी वाचन आवश्यक असतं आणि ते वाचन त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि अशा स्वरूपाची एक चळवळ इथं उभी राहावी ह्या हेतूने आम्ही एक मनाशी निर्णय घेतला की अशा प्रकारची स्पर्धा या ठिकाणी घेता येईल का. आणि अशी स्पर्धा आयोजित करत असताना सर्वप्रथम मी शिंदे सरांचे आभार मानीन.
नीट बस की जरा आता.
त्यांना मी दहा साधारण दहा पंधरा दिवसापूर्वीच पहिल्यांदा फोनवर बोललो, एक कल्पना मांडली आणि त्यांनी ती मोठ्या ताकदीने आणि धैर्याने स्वीकारली आणि ती यशस्वी करून दाखवली. तर सर्वप्रथम आपण त्यांचं सर्वजण टाळ्या वाजवून या ठिकाणी सन्मान करूया. मग त्या स्पर्धेचं स्वरूप कसं असावं, त्या स्पर्धेमध्ये परीक्षक कोण असावेत, ही स्पर्धा पारदर्शीपणे पार पडली पाहिजे. विजेते नक्कीच एक दोन तीन होतील, परंतु जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची एक संकल्पना आम्ही मांडली. ही स्पर्धा पार पडल्यानंतर मी पुढची पण एक सूचना केली की जे गुणवंत आहेत आणि ज्यांनी सहभाग नोंदवला त्या सर्वांचा बॅनर गावामध्ये लावा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना एक स्वतःबद्दल एक अभिमान वाटेल, भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनाही स्वतःबद्दल एक अभिमान वाटेल आणि ज्यांनी सहभाग घेण्याची न घेण्याची चूक केली, किंबहुना घ्यायची इच्छा होती पण घेऊ की नको या मनस्थितीत जे राहिले त्यांना पुढच्या वर्षी नक्कीच या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घ्यायची एक प्रकारची ऊर्जा मिळेल. अशा प्रकारचा हेतू ठेवून गावामध्ये आम्ही दर्शनी भागावरती त्यांचा बॅनर लावला.
त्यांना दे पालकांना, पालकांना दे. हा नाही ते पालकांना.
खरं तर मला अत्यंत वेळ कमी आहे, कारण तुम्हाला सर्वांना आवटे साहेबांचे अत्यंत बहुमोल विचार ऐकायचे आहेत, त्यामुळे फारसं लांबवणार नाही, परंतु याचा हेतू सांगितला. दुग्ध शर्करा योग एवढाच आहे की अशा प्रकारची स्पर्धा पार पडल्यानंतर संजय आवटे साहेबांचं माझं बोलणं झालं की आम्ही अशा प्रकारचा एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि आपला आठ तारखेचा कार्यक्रम काय आहे. आवटे साहेबांनी मला सांगितलं की माझा कार्यक्रम काही असू द्या, मी या कार्यक्रमाला येणार आहे. आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करू.
आवटे साहेबांचे खरं तर एवढ्या छोट्या कार्यक्रमाला ते आज केवळ केवळ आणि केवळ ह्या गावाच्या प्रेमापोटी, माझ्या मैत्रीपोटी आणि या शाळेबद्दल मी काही चार गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, त्याच्या प्रेमापोटी ते आले. आवटे साहेबांचे यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओज किंवा भाषणं पाहिली नसतील तर आवर्जून पहा. या देशापासून ते आंतरराष्ट्रीय घडामोडीपर्यंत आणि गाव पातळीवरच्या अत्यंत कोपऱ्यात राहणाऱ्या माणसापासून ते अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापर्यंत ह्या प्रत्येक स्तराचा, प्रत्येक घडामोडीचा प्रचंड मोठा विश्लेषणात्मक अभ्यास त्यांचा आहे. साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावरची वेगळ्या वेगवेगळ्या देशात केलेली त्यांची भाषणं असतील, या सगळ्यांचा आम्हाला एक त्यांचे कॉलेजचे सहमित्र म्हणून आम्हाला फार अभिमान आहे. आणि या सगळ्यापेक्षा त्यांचं जे बहुरंगी व्यक्तिमत्व आहे ते आम्ही कॉलेजपासून अनुभवलेलं आहे. त्यामुळं हा योग खरं तर योग म्हणण्यापेक्षाही फार मोठं नशीब आमचं संजय की आपली उपलब्धता आम्हाला या ठिकाणी आज मिळाली. अशा प्रकारची एक चळवळ किंवा अशा प्रकारचे एक लोक विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता निर्माण व्हावी यासाठीचा हा प्रयोग ह्या वर्षी आम्ही सुरू केला. मी या व्यासपीठावरून आश्वस्त करू इच्छितो की ही केवळ सुरुवात नाही, ही न संपणारा कार्यक्रम आहे. याला फार मोठ्या स्वरूपात आम्ही व्यापक स्वरूपाचा देण्याचा आमचा मानस आहे. याच्यामध्ये कदाचित कार्यबाहुल्यामुळे कधी वेळ मिळेल न मिळेल, आम्ही आणखी शासकीय सेवेनंतर आणखी कुठे असेल, किती बिझी असेल, कुठल्या कामात असेल, शासनामध्ये काम करत असताना कुठं असेल, ही सगळी गणिते डोक्यामध्ये ठेवून ही स्पर्धा आणि अशा प्रकारची ही सुरू झालेली व्याख्यानमाला गादेगावच्या भूमीवर कधीही बंद पडणार नाही अशा प्रकारचं नियोजन आम्ही करतो आहोत. आणि ही स्पर्धा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत मानाची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या शाळेमधल्या या स्पर्धेच्या भाषणातनं तयार झालेले जे विद्यार्थी आहेत हे उद्या तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर वेगवेगळ्या स्पर्धेमधनं अतिशय मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेले आपल्याला दिसतील. या स्पर्धेमधून जिंकलेले विद्यार्थी आणि सहभागी झालेले विद्यार्थी उद्या कदाचित फार मोठ्या पदावर असतील, शासनामध्ये असतील, राजकारणात असतील, या गावाचा विकास करतील, तालुक्याचा विकास करतील, याबद्दल मला बिलकुल शंका नाही. अशा प्रकारचं नेतृत्व या उपक्रमातून घडावं अशा प्रकारची इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आज या छोट्याशा आपल्या घरगुती कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले व्यासपीठावरचे माझे सर्व सन्माननीय, खरं तरी माझ्या घरातली मंडळी आहेत सगळी, त्यामुळे आवर्जून मी नाव कोणाचं सुरुवातीला घेतलं नाही. आणि इथं कुठलाही मानापमान नाही, म्हणजे साहेब बोलायला उभारले आणि माझं नावच घेतलं नाही असं म्हणणारं कुणी इथं आमच्यामध्ये नाही. ही सगळी मला आपल्या घरातला एक घटक किंवा या घरातला माणूस असं समजणारी माणसं आहेत. माझे सर्व या शाळेतले शिक्षक, शिक्षिका, परिसरातले उपस्थित असलेले माझे मित्र, हे सर्वजण या ना त्या कारणाने माझ्या संपर्कात असतात, संपर्कात आहेत आणि पुढे संपर्कात राहतील. आपणही या स्पर्धेच्या निमित्ताने, या समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेला. मी सर्वांना विनंती करेन की आज हे भाषण संपल्यानंतर आवटे साहेबांचं जे व्याख्यान सुरू असताना आपण सर्वांनी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत शांततेने ऐका.
ए
आपण घरी गेल्यानंतर यूट्यूबवरती त्यांचे वेगवेगळे विचार ऐका.
घडी घाला पाहिजे.
त्या विचारातले दोन टक्के विचार जरी आपण आत्मसात करू शकलो तर आपल्या सर्वांचं आयुष्य सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
ए अरे, तुम्हीच बोलताय लागा, तुम्ही शांत बसा की शांत बसा.
इतके चांगले विचार त्यांनी मांडलेले आहेत. मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज अण्णांचं दुसरं पुण्यस्मरण आहे, त्यानिमित्त त्यांनाही मी अभिवादन करतो, कर्मवीर अण्णांनाही अभिवादन करतो, माझी श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
तुम्हाला खूप.